तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या ह्या आजच्या ब्लॉगमध्ये. Welcome to MPM's world. तर चला आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर इव्हनिंगचा वेळ आम्ही मस्तपैकी फोटोज व्हिडिओज काढत स्पेंड केलेला आहे ह्या सुंदरशा समुद्र किनाऱ्यावर. त्यानंतर आम्ही थोडा टाईम स्पेंड केला इकडे. मला खात्री आहे हा ब्लॉग तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणार आहे, कारण ह्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग करून दाखवणार आहोत. ते बघण्यासाठी स्टे ट्यून्ड. सो इकडे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पण होतात सकाळच्या वेळेला. आत्ता तर सनसेट झालेला आहे ऑलमोस्ट, त्यामुळे आपण एक राईड ट्राय करणार आहोत. ही राईड पर पर्सन ₹500 आहे आणि विथ कपलसाठी आम्ही थोडी बार्गेन केली तर आम्हाला 400 रुपीजमध्ये ही राईड पडली. तर राईड संपवून आम्ही परत हॉटेलला निघालो आणि बघू शकताय खूप छान फार्म हाऊसला लुक दिला होता लाईट्स सगळे लावून. तर आम्ही खूप दमलो होतो. त्यानंतर फ्रेश झालो आणि आम्ही थोडा टाईम फार्म हाऊसच्या बाहेर स्पेंड करायला खाली आलो. तर फार्म हाऊसमध्ये आपल्याला रिलॅक्स करायला वेगवेगळ्या प्रकारचे झोकेसुद्धा होते, बसायला छान अरेंजमेंट्स केल्या होत्या. वेरॅज किड्ससाठी slide, swing and jumping, trampoline हे सगळं त्यांनी अरेंज केलं होतं. त्यामुळे मनू तर तुम्ही बघू शकताय खूप एन्जॉय करते आणि आम्हीसुद्धा मस्तपैकी स्विंगमध्ये बसलो एक आणि एन्जॉय करत होतो. तर संध्याकाळचा टायमिंग खूप थंडगार वातावरणात एकदम छान गेलेला आहे. त्यानंतर आम्हाला भूक लागली आणि मग आम्ही बसून डिनर कुठे आणि कसं करायचं ह्याचा प्लॅन केला आणि मग आपण निघालो. तर खूप अंधार होता, फार्म हाऊसच्या आसपास लाईट्सची अरेंजमेंट नव्हती, बस मध्यभागीच फार्म हाऊस होतं, त्यामुळे तिथेच अरेंज केलं होतं. मग आम्ही निघालो आणि आमची इच्छा होती चायनीज टेस्ट करायचं इकडचं, सो आम्ही तिकडे गेलो. तर हे छोटंसं रेस्टॉरंट सगळे घरातले मिळून चालवत होते आणि बाहेर त्यांनी नवीनच चायनीजसाठी काउंटर ओपन केलं आणि मागे तंदूरची अरेंजमेंट केली होती. तर त्यांच्या घराला लागूनच त्यांनी पुढच्या भागाला हॉटेल कन्वर्ट केलं होतं. सो आपण इंडियन प्लस चायनीज फूड इकडचं टेस्ट केलं आणि ट्रस्ट मी, इकडची टेस्ट खूपच छान होती. एकदम डिलिशियस फूड आम्ही इकडचं टेस्ट केलं, अगदी लक्षात राहील असंच फूड आहे. तर चायनीजमध्ये आम्ही स्टार्टर्स मागवले, त्यामध्ये आम्ही चिकन क्रिस्पी मागवली होती. तर चिकन क्रिस्पी आत्तापर्यंत मी एवढी क्रंची खाल्ली नव्हती, तर इकडे एकदमच सुंदर बनवली गेली होती. सो डिनर करून आम्ही परत हॉटेलवर गेलो, कारण नेक्स्ट दिवशीचा प्लॅन खूप लवकर उठण्याचा होता. सो आम्ही लवकर उठून इकडच्या जेट्टीवर गेलो आणि आपल्याला आवडते ती सगळी मच्छी तिथून विकत घेतली. अगदी फ्रेश मच्छी होती.
सो फ्यूल भरून आम्ही परत हॉटेलवर गेलो, तिकडे फ्रेश झालो आणि मग आपल्या पुढच्या प्लॅनसाठी निघालो. सो आपला जो नेक्स्ट प्लॅन होता तो इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला एक सुंदरशी जागा सापडलेली आहे, पण ही खूप शोधावी लागली तेव्हा एवढी आपल्याला पाहिजे तशी परफेक्ट जागा सापडली आहे. तर इथे आपण मस्तपैकी मॅट टाकलेली आहे, मनूसुद्धा रेडी आहे आणि ह्या आपण फाट्या काढतोय, गाडी पण व्यवस्थित पार्क केलेली आहे. तर फाट्यांवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आपली काय प्लॅनिंग आहे. आमची सध्या पूर्वतयारी चालू आहे. तर मनूनी इथे शुभारंभ केलेला आहे, जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे.
या जेवायला.
कळायला लागल्यापासूनच माझ्या भातुकलीचा श्री गणेशा व्हायचा तो चूल मांडूनच. 3 दगड त्रिकोणी मांडले की झाली चूल. भातुकली खेळताना चुलीसाठी शिंपले किंवा खुबड्या वापरायचे, त्यावर खेळण्यातील भांडी ठेवून खोटे खोटे जेवण शिजवायचे. काय ती मज्जा असायची.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर तुम्ही बघू शकताय किती छान समुद्रकिनारा आहे आणि इथे आम्ही नारळाच्या झाडाखाली आमची गाडी पार्क करून बसलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे जिज्ञासा फ्रेश फ्रेश मच्छी क्लीन करत आहे, जी आम्ही जेट्टीवरनं आताच घेऊन आलो आहे. आणि इथे सुरमई आणि बोंबीलसुद्धा आहेत आणि ह्या फाट्या आणि हे जेवण बनवायचं सर्व सामान आहे इथे. तर तुम्हाला माहितीच आहे, आम्हाला हे असं बाहेर जाऊन जेवण वगैरे बनवायला खूप आवडतं. तर आम्ही आमचा सेटअप घेऊनच येतो दरवेळी, जिथे पण आम्हाला चान्स भेटतो असं सगळं करायचं तर आम्ही ते सर्व करतो. आणि मनू नेहमीप्रमाणे तिचे जेवण बनवत आहे साईडला. तर तुम्हाला सर्वांना हे जर असं जेवण बनवायला आवडत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा. तर नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा असं काही प्लॅन करणार तर तुम्हाला पण आम्ही इन्फॉर्म करू, तर तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता.
तर कोलंबी साफ करून झाल्यानंतर आम्ही ती कशी बनवणार आहोत त्याची रेसिपीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्हाला आमचा प्लॅन कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा आणि please do subscribe to our channel.
सो कोलंबी व्यवस्थित स्वच्छ केली आहे, पाण्याने सुद्धा धुवून घेतलेली आहे. मग त्यावर आपण जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे आणि ते सुद्धा आपण रेडीमेड स्मिथ अँड जोन्सचीच यूज केलेली आहे. आणि बाकी सगळे जे मसाले आहेत ते सगळे आपले घरगुती मसालेच आहेत. तर वन बाय वन त्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स मी ॲड करते आणि मॅरिनेट करून ठेवते थोडा वेळ. तोपर्यंत आपण चूल पेटवायला घेऊया, कारण वारा फार जास्त आहे. खूप आपण ट्राय करतोय चूल पेटवायला, पण चूल नीट पेटतच नाही आहे, खूप जास्त विंडी क्लायमेट असल्यामुळे. तर इथे आपण कोलंबी मॅरिनेट केलेली आहे आणि तोपर्यंत आपण चूल पेटवण्याचे प्रयत्न चालूच ठेवूया एकाकडे. मनू, तुझं काय चाललंय बेबी? अरे वा, झाली तुझी कुकिंग. सो फायनली आपली चूल पेटली आहे व्यवस्थित. त्याच्यावर आपण कोलंबीसुद्धा फ्राय करायला स्टार्ट केलेली आहे. सो आपली चूल काय पेटतच नव्हती, आपण लोकेशन चेंज केली. अनेक प्रयत्न करूनसुद्धा आपल्याशी काही चूल पेटत नव्हती. त्यानंतर इथे एक फॅमिली आली होती फिरण्यासाठी. त्यांनी आपला सगळा तो चूल पेटवण्याचा स्ट्रगल बघितला आणि ते मदतीला आले इकडे. त्यांनी आपल्याला हेल्प केली आणि त्यामुळे आज आपण जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे. दुसऱ्यांच्या अडचणीत त्यांना मदत करूशी वाटली की समजायचं आपल्यातील माणुसकी शिल्लक आहे आणि त्याचाच अनुभव आम्हाला ह्या ठिकाणी आला होता. तर माणुसकी ही अशी जादू आहे जी बघितली तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मानली तरच मिळते आणि ओळखली तरच शेवटपर्यंत टिकते. तर ह्या ज्या सगळ्या आठवणी आहेत आणि हे जे अनएक्सपेक्टेड प्रेम लोकांकडून भेटतं त्याचमुळे परत परत ट्रिप करूशा वाटतात. तर धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती फार मोठी असते ह्याचा आम्हाला अनुभव आला. तर चुलीवरचं जेवण तर सगळ्यांनाच आवडतं, पण त्यावर जेवण करणं इतकं सोपं नाही आहे. ते केल्यानंतरच कळतं की किती डिफिकल्ट असतं चुलीवर जेवण करणंसुद्धा. तर मनूचं बरं आहे, चूल न पेटवतासुद्धा तिचं पूर्ण जेवण रेडी झालं. तर अर्धं जेवण आपलं शिजलेलं आहे आणि चूल एक असल्यामुळे थोडा वेळ लागतोय. तर आता आपलं भात, कालवण आणि बाकी मच्छी पण फ्राय करायची चालू आहे एकीकडे.
तर आपण इथे कोलंबीचं कालवण बनवलेलं आहे आणि ते शिजतंय, तोपर्यंत आपण बोंबीलसुद्धा फ्राय करायची तयारी करायला सुरुवात करूया. तर आता इथे आपलं कालवण भात रेडी झालेला आहे. जेवायला बसण्यासाठी आपण मॅट क्लीन केली, म्हणून जेवढी पण वाळूनी घाण केली होती मॅट ती सगळी स्वच्छ केली आणि एकीकडे आपण बोंबील फ्राय करायला सुरुवात केली होती. तर खरंच चुलीवरचं जेवण ते चुलीवरचंच खरंच खूप टेस्टी झालेलं आणि अगदी लिमिटेड इन्ग्रेडियंट्सपासून बनवलं होतं. तर त्या सगळ्याचा आस्वाद घेऊन मस्तपैकी आम्ही जेवलो. कुटुंबासाठी भाकरी कमवणे ही मोठी गोष्ट आहे, पण ती कमवलेली भाकरी एकत्र बसून खाणे ही त्यापेक्षाही मोठी गोष्ट आहे. तर आपलं जेवण करून आपण परत हॉटेलवर गेलो, थोडी विश्रांती घेतली आणि संध्याकाळी मस्तपैकी परत रेडी होऊन बीचला जायला निघालो, कारण तिथूनच आपण DJ नाईटला जाणार होतो 31st celebrate करण्यासाठी. तर दुपारी आपण ज्या प्रकारे चुलीवर जेवण केलं ते तुम्हाला आवडलं आहे का हे नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कौतुकामुळेच आमचा उत्साह वाढतो. तर चला आता आपण बीचवर जाऊया. हल्ली आउटडोअर गेम्सची जागा कार्टून नेटवर्क आणि इतर यूट्यूब चॅनलनी घेतलेली आहे, कारण लहानपणी भातुकली खेळणारे आजचे आई-वडील मुलांना भातुकली आणून देणारे हात आता मुलांना रिमोट व मोबाईल आणून देतात. तर चला आता आपण DJ night enjoy करायला जाऊया, पण त्या अगोदर आपण काही फटाके आणलेले आहेत ते आपण 31stच्या सेलिब्रेशनसाठी वाजवणार आहोत, तर त्याची तयारी करूया. तर इकडे बीचवरच DJ लावलेले आहेत आणि खूप सारे लोक 31st सेलिब्रेशनसाठी जमलेले आहेत. ते इकडे एकंदरीत DJ नाईटचाच पूर्ण आवाज आहे. तर अशा प्रकारे अलिबागमध्ये आपण 31st सेलिब्रेशनसाठी आलो आहोत आणि खरंच हा डिसिजन खूप छान आहे. एक नवीन अनुभव मिळाला, DJ night इकडची लोकं कसं सेलिब्रेट करतात आणि खूप आम्हाला पण एन्जॉय करता आलं. तर तुम्हाला MPM's वर्ल्डकडून हॅपी न्यू इयर. दुःख सारी विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू, स्वप्ने उरलेली नव्या या वर्षी नव्या नजरेनी नव्याने पाहू. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आपण हॉटेलला जाऊया, TV बघूया.
तर इकडचं सेलिब्रेशन आटपून आम्ही परत फार्म हाऊसवर गेलो आणि विश्रांती घेतली, कारण उद्या सकाळी आपल्याला चेकआउट करून घरी जायच्या प्रवासाला निघायचं होतं. तर फायनली आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे आणि हाच तो फार्म हाऊसचा रस्ता आहे जिथून आपण एंटर केला होता. आणि आता जाता जाता आपण शॉपिंग करून जात आहोत. तर ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर please do subscribe to MPM's world आणि असेच छान छान ब्लॉग बघण्यासाठी स्टे ट्यून्ड. ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि असेच ब्लॉग घेऊन मी परत येते. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye, take care.